नमस्कार मित्रांनो, new GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिक्षक भरती संबंधित cut off कशा प्रकारे लागेल त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुमच्यासमोर एक लिस्ट ओपन झालेली आहे आणि या लिस्टमध्ये TAITचे मार्क्स देण्यात आलेले आहे आणि यामध्ये 100 ते 173 जे गुण असतात, म्हणजे 100 ते 173च्या आतील जे गुण आहेत त्यांची सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. म्हणजे 173 गुण भेटणारे विद्यार्थ्यांची संख्या किती आहे व 173 गुण भेटणारे विद्यार्थ्यांचे जवळपास संख्या किती आहे त्याविषयी सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. बघा मित्रांनो, 100 ते 173 जे गुण आहेत त्याची सविस्तर लिस्ट इथं तयार करण्यात आलेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला जर 150 मार्क असतील तर 150 मार्क 16 विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत. तसेच जवळपास असणाऱ्याची संख्या 158 आहे. तसे इतरसुद्धा दिलेले 149, 148, 147 अशी सविस्तर 100 ते 173 गुण भेटणारे विद्यार्थ्यांची संख्या इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमचे जे मार्क्स असतील त्यानुसार तुम्ही बघू शकतात की किती विद्यार्थ्यांना तशा प्रकारचे गुण भेटलेले आहेत व त्याच्या जवळपास असणाऱ्याची संख्या कशा प्रकारची आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, याच्यावरून एक लक्षात येतं की नेमके किती विद्यार्थी TAIT परीक्षा पास झालेले आहेत आणि यावरून जो cut off असेल तो नक्कीच हाय लेवलचा जाईल मित्रांनो, कारण की वॅकन्सी कमी आहेत व विद्यार्थी संख्या पासिंग जी संख्या आहे ती जास्त आहे, त्यामुळे cut off हा हाय लेवलच्या जाण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंदाजे cut off बघणार आहोत. तर चला मग अंदाजे cut off बघूया. त्याआधी मित्रांनो एक सूचना आहे की पुढील cut off हा अंदाजे काढला असून या प्रकारचा cut off लागू शकतो. तर cut off बघूया. बघा मित्रांनो, ओपनचा cut off असेल 140 ते 145, तसेच OBCचा जो cut off असेल तो 125 ते 132, VJAचा cut off असेल 120 ते 127, तसे SEBCचा cut off 121 ते 124, STचा cut off असेल 95 ते 110. अशा प्रकारे ओपन, OBC, VJ, SEBC आणि STचा cut off हा असेल. तसेच इतर जे कास्ट आहे त्यांचा cut off असेल मित्रांनो, SBCचा जो cut off असेल तो 115 ते 118, NTBचा जो cut off असेल तो 110 ते 120, तसेच NTCचा कट ऑफसुद्धा 110 ते 115पर्यंत असू शकतो. NTDचा कट ऑफ 105 ते 112 आणि SCचा जो कट ऑफ असेल तो असेल 100 ते 105. अशा प्रकारे मित्रांनो अंदाजे हा कट ऑफ असू शकतो. तसेच मित्रांनो, जो कट ऑफ असेल तो वॅकन्सीनुसार असू शकतो, म्हणजे तुमच्या कास्टनुसार जशा जागा आहेत तसा कट ऑफ कमी किंवा जास्त होऊ शकतो. तर मित्रांनो, हा कट ऑफ पुढील लिस्ट दिलेली होती ती लिस्टनुसार व तुम्हाला तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्यानुसार काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा कट ऑफ फक्त तुमच्या कमेंट्सच्या मार्क्सवरून अंदाजे काढला आहे. कदाचित अशाच प्रकारे जो कट ऑफ असेल तो लागू शकतो. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला हे कट ऑफचे जे व्हिडिओ आहे ते आवडलं असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कट ऑफविषयी कुठलीही शंका असल्यास तुम्ही कमेंट्स नक्की करा. तसेच अजूनपर्यंत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच लेटेस्ट व्हिडिओ त्यांना लवकरात लवकर प्राप्त होत जातील. तर मित्रांनो, धन्यवाद.